कारमधून देशी विदेशी दारूची बेकायदेशीर वाहतूक उघडकीस, नऊ लाख पंधरा हजाराचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्याच्या संयुक्त कारवाईत देशी व विदेशी दारूची मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर वाहतूक करणारे दोन इसम पोलिसांच्या जाळ्यात अडकले. या कारवाईत एकूण नऊ लाख पंधरा हजार पाचशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी जिल्ह्यातील अवैध धंद्यांवर कठोर कारवाई करण्याच्या सूचना दिल्यानुसार ही कामगिरी पार पडली. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्या पथकाने माळकर तिकटी परिसरात सापळा रचून टोयोटा ग्लान्झा एम एच शून्य सात ए एस दोनशे सदुसष्ट ही कार ताब्यात घेतली. तपासात कारमध्ये त्र्याण्णव हजार तीनशे रुपयांची देशी विदेशी दारू व आठ लाख रुपये किमतीची गाडी असा एकूण नऊ पूर्णांक पंधरा लाखांचा माल मिळून आला. ताब्यात घेतलेले आरोपी पुरुषोत्तम जयप्रकाश राणे, वय चाळीस वर्ष व संदेश संदीप राणे, वय तेहतीस वर्ष, दोघे राहणार राणेवाडी, बापर्डे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग यांनी ही दारू रोहित वाईन्स, लक्ष्मीपुरी, कोल्हापूर येथून घेतल्याचे सांगितले.
आरोपींवर महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही यशस्वी कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व लक्ष्मीपुरी पोलिसांच्या संयुक्त पथकाने केली.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.